फसवणूक करून शेतजमीन लाटणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यल्लप्पा खाती यांनी पत्रकार परिषदेत केली.
दोड्डी येथील शेतजमिनीची परस्पर खरेदी करून घोर फसवणूक झाल्याची तक्रार यल्लप्पा खाती यांनी पत्रकार परिषदेत केली. कोर्टानं क्षेत्राच्या नोंदीसाठी स्थगितीचे आदेश दिले असताना सुद्धा सतीश शिवाजी गाडेकर आणि त्यांच्या नातेवाईकांनी शेतजमीन लाटली असा आरोपही त्यांनी केला.
सहाय्यक जिल्हाधिकारी सोलापूर क्रमांक 2 यांच्याकडे पण ते केस प्रलंबित आहे. तसं असताना देखील ह्यांचे चुलत भाऊ सतीश शिवाजी गाडेकर यांनी ते त्यांच्या वडिलांचा वृद्धापकाळाचा म्हणजे म्हातारपणाचा फायदा घेऊन त्यांना ऐकू येत नाही, नीट व्यवस्थित वगैरे बोलता येत नाही, त्यांचा वृद्धापकाळाचा गैरफायदा घेऊन त्यांना चुकीची माहिती देऊन उरलेली बाकी जमीन त्याच्या स्वतःच्या नावावर करून घेतला त्यांनी. हां, आणि ह्यांना कुठलीही कल्पना दिलेली नाही. एवढ्यासाठी त्यांच्या न्यायासाठी आम्ही म्हणजे आता दिवाळी केस कोर्टात केस चालू आहे, फौजदारी देखील आम्ही करणार आहोत, एवढी सांगण्यासाठी आम्ही इथे आलो आहे.
या पत्रकार परिषदेस हरिदास होनपारखे, मुक्ताबाई होनपारखे, लक्ष्मी बिराजदार, करुणा संभूभैरे आदींची उपस्थिती होती.